रामकृष्ण हरी. तर आज आपण तुकाराम महाराजांच्या गाथ्यातील बासष्ट क्रमांकाचा अभंग बघणार आहोत. तो अभंग कोणता आहे? सुख पहाता जवापाडे,दु:ख पर्वता एवढे. हा अभंग आहे आणि या अभंगाचा अर्थ एकदम आपण सोप्या भाषेत बघूया. चला तर अभंगाला सुरुवात करूया. सुख पहाता जवापाडे,दु:ख पर्वता एवढे. धरी धरी आठवण मानी संतांचे वचन, नेले रात्रीने अर्धे बाळपण जरा व्याधे. तुका म्हणे पुढा घाणा जुंपतिजसी मूढा. तर बघा, या अभंगाचा आपण अर्थ बघूया. संसारामध्ये सुख जवा एवढे कमी असते, किंचित असते आणि दुःख पर्वता एवढे असते, हे मोठे सत्य सांगून तुकाराम महाराज प्रापंचिकाला उपदेश करतात की तू संतांचे वचन मान, त्यांची नेहमी आठवण ठेव. अरे, या इहलोकात मनुष्याच्या आयुष्याची मर्यादा शंभर वर्षे आहे. त्यामध्ये अर्धी वर्षे झोपेत जातात. रात्रीचे ते तास वजा केले म्हणजे पन्नास वर्षे राहिले. त्यातील बारा वर्षे बाळपणात जातात, काही तारुण्याच्या मस्तीत जातात, काही व्याधीत जातात आणि उरलेली म्हातारपणात जातात. अरे मूर्खा, अशा रीतीने हा देह व्यर्थ जाऊन पुन्हा जन्ममृत्यूरूपी घाण्याला तू जुंपला जाशील. बघा, खूप छान प्रकारे अर्थ सांगितलेला आहे. तर चला भेटूया पुढच्या अभंगात.